नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण आलेलो आहे वाघोदा या गावात विशाल पाटील यांच्या शेतात. विशाल दादा, आपला परिचय?
नमस्कार, मी विशाल पाटील, राहणार वाघोदा. अं, मी इथे शेती वगैरे करतो आणि आपण आता हा यांचा एक्स्ट्रीम म्हणून प्रोडक्ट वापरलेला आहे अं, करप्यासाठी. त्याचे रिझल्ट म्हणजे आज मला वापरून पंधरा दिवस होऊन गेलेले आहे आणि त्याचे रिझल्ट मला एक नंबर मिळालेले आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकता मागे आपल्या प्लॉटची. पंधरा दिवस झालेले आहे मला वापरून.
बरं विशाल दादा, एक्स्ट्रीम सोडण्याच्या अगोदर आपल्या बागेत करपा किती प्रमाणात सक्रिय होता?
अ, करपाची आपले चौथ्या पानापर्यंत सुरुवात होऊन गेलेली होती.
बरं, एक्स्ट्रीम दिल्यानंतर करपा ते चौथा पाण्याच्या पुढे गेला आहे का तिथल्या तिथं थांबलाय?
अ, तिथल्या तिथे थांबला आणि ते स्पॉट होते त्यांचे, ते पण डॅमेज झालेले, त्याच्या पुढे नाही गेले काही.
हम्म हा, म्हणजे बरोबर, म्हणजे जे करप्याचे स्पॉट होते, जे करप्याचे स्पोर होते ते सगळे त्या ठिकाणी बर्न आउट झालेले आहेत, म्हणजे स्टॉप झालेला आहे.
हा, स्टॉप झाले, बर्नआउट झाले. हो,
हा, आणि एक्स्ट्रीम दिल्यानंतर बागाच्या पानांमध्ये क्वालिटीमध्ये हिरव्या हिरवेपणा, क्वालिटी त्याच्यामध्ये काय फरक जाणवला आपल्याला?
ग्रीनीनेस जास्त वाढलाय.
ग्रीननेस जास्त वाढलाय.
हो हो
आणि ज्या करपा दिल्यानंतर मध्ये आठ एक दिवस ज्यावेळेस थंडी कमी झाली होती तर त्यावेळेस तुमच्या मनात शंका आली होती की बाबा पुन्हा करपा चालू करेल असं?
हा, त्या त्यावेळेस वाटलं होतं की वाढू शकतो किंवा पुन्हा येऊ शकतो, पण तसं काही नाहीये, स्टॉप आहे पूर्ण.
हा, तसं काही नाही, स्टॉप आहे पूर्ण. आज जवळपास पंधरा दिवस झाले,
ज्यांनी म्हणजे दुसऱ्या प्लॉटवर, ज्या प्लॉटवर आपण नाही वापरलंय त्या प्लॉटवर चालू झालाय, चालू झालाय पूर्ण.
हा चालू झालं. बरं, मग आपण एक्स्ट्रीम इतर शेतकऱ्यांनी वापरावं का?
हो हो, नक्की वापरा.
वापरावं. बरं, अजून एक्स्ट्रीम विषयी आपण काय सांगू शकता शेतकऱ्यांना, किंवा एक्स्ट्रीम वापरल्यानंतर काय काय फरक दिसतात आणि तुम्हाला?
रिझल्ट सगळं चांगलं आहे, जो वापरेल तो रिकमेंड करेल दुसऱ्याला, असे रिझल्ट आहे.
बरोबर बरोबर. आणि अजून तुम्हाला किती दिवसापर्यंत स्टॉप राहील इथं करपा असं वाटतंय अजून?
अजून आठ दहा दिवस तर राहील असं वाटतंय मला.
ठीक, धन्यवाद राहुल, नमस्कार.
हा.